दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शहरात सध्या गोमांस विक्रीचे प्रमाण चांगलेच वाढले. गोमांस विक्रीचे दररोज नवनवीन प्रकार उघडकीस येत आहे. याच पार्श्वभूमीवर भद्रकाली पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी पथकाला गोपनीय माहिती मिळाली की आडगाव police ठाणे हद्दीतील बागवानपुरा येथे एका रिक्षामध्ये गोमांस मांस विक्री करण्यासाठी काही इसम येणार आहेत. त्या अनुषंगाने सापळा रचून पोलिसांनी सहा आरोपींसह शहात्तर हजार रुपये किमतीचे गोमांस व एक रिक्षा असा एकूण एक लाख छत्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. सदरची कामगिरी police उपनिरीक्षक संदेश पाडवी, police हवालदार मनोहर शिंदे, चंद्रकांत गवळी, police अंमलदार तेजस मते, विशाल कुवर, समाधान वाजे, महेश खांडबहाले व भद्रकाली police ठाण्यातील सहाय्यक police तसेच उपनिरीक्षक यशवंत गांगुर्डे, सतीश साळुंके, दयानंद सोनवणे, निलेश विखे यांनी केली आहे. या प्रकरणात सहा संशयितांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांना पुढील कारवाईसाठी भद्रकाली police ठाणे येथे जमा करण्यात आले. याबाबत अधिक तपास गुन्हे शाखा युनिट दोनचे police निरीक्षक सोहन माछरे यांच्या मार्गदर्शनाखाली police करीत आहे. दरम्यान आता या वाढत्या गोमांस विक्रीच्या घटनांना police आळा कसा घालणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, भद्रकाली, Nashik.